नमस्कार मंडळी. आजच्या भागामध्ये आपण माहिती करून घेणार आहोत ऑगस्ट 2024 या महिन्यातल्या शुभ मुहूर्तांची. परंतु नेहमीप्रमाणेच ही सूचना मात्र अवश्य लक्षात घेऊया, ती म्हणजे नुसतं मुहूर्तावर काम केलं म्हणजे ते यशस्वी होतं असा बिलकुल विचार मनात ठेवू नका. कारण यशस्वी होण्यासाठी आपले कष्ट, आपल्या कामाची योग्य दिशा, आपली मेहनत, आपला अभ्यास आणि आपली हुशारी ही अतिशय महत्त्वाची असते. त्याशिवाय कामातलं यश हे मिळत नसतं. यशाचा कोणताही शॉर्टकट नसतो हे सुद्धा आपण सगळ्यांनी लक्षात ठेवणं तितकंच महत्त्वाचं. मग ह्या सगळ्या गोष्टी असतील तर मुहूर्त का बरं पाहायचा? तर मंडळी, मुहूर्त म्हणजे आपल्या विशिष्ट कामासाठी असलेली निसर्गातली त्या त्या दिवसाची अनुकूलता. इतक्या साध्या भाषेत मुहूर्त हा संबोधला जातो. आडातच नसेल तर पोहऱ्यामध्ये कितीही मुहूर्त पाहून केलं तरी कसं बरं येणार? त्यामुळे मुहूर्त पाहणं गैर नाही, ते योग्यच आहे, परंतु हा सर्व सारासार विचार सुद्धा महत्त्वाचा आहे. मंडळी, मी वास्तू ज्योतिष सल्लागार नयन धोत्रे नेहमीप्रमाणे आपल्यावर गप्पा मारतोय आपल्या यूट्यूबवरील चॅनल Jyotish Katta यामध्ये. मंडळी, वास्तू, ज्योतिष, मंत्र, साधना, उपासना, धर्म, अध्यात्म अशा विविध मुद्द्यांची माहिती घेण्यासाठी आपलं चॅनल अवश्य सबस्क्राईब करा. सोबत दिलेलं बेलचं चिन्ह सुद्धा दाबा, जेणेकरून आमच्या नवीन येणाऱ्या व्हिडिओंची माहिती नोटिफिकेशनच्या माध्यमातून सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला मिळू शकते. आणि हो, हा मंडळी जो जून जुलै महिना आहे, ऑगस्ट महिना आहे, तो म्हणजे विद्यार्थ्यांसाठी पुढील करिअरनुसार उच्च शिक्षण तसेच करिअरचा निर्णय घेण्यासाठी अतिशय महत्त्वाचा असतो. तसेच घर बांधणी आणि घर खरेदी यासाठी सुद्धा. ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्या करिअरमध्ये आपण चांगलं यश संपादन करू शकतो, यश भरघोस पद्धतीने मिळण्यासाठी कोणतं कार्यक्षेत्र आहे जे आपल्यासाठी अतिशय उत्तम योगदान देणारं राहील, यामध्ये कुंडलीशास्त्र, ज्योतिषशास्त्र कसं मदत करतं याविषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित केलेले आहेत. त्या व्हिडिओंची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन ते व्हिडिओ पहा. तसेच म्हणजे आपल्याला सुद्धा आपल्या वैयक्तिक कुंडलीचं किंवा वास्तुविषयातलं सशुल्क मार्गदर्शन आमच्याकडून करून घ्यायचं असल्यास, आपल्या करिअरची निश्चित दिशा जाणून घ्यायची असल्यास, तसेच वास्तू या विषयामधलं सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी वास्तूची रचना वास्तूच्या नियमाप्रमाणे कशी करावी, कोणती वास्तू किंवा कोणता बांधकामाचा प्लॉट आपण खरेदी करावा जो वास्तुशास्त्राच्या नियमाच्या आधारे आहे, अशा विषयाचं सशुल्क मार्गदर्शन घेण्यासाठी अवश्य आपण आमच्या कार्यालयाच्या व्हॉट्सअप संपर्क नंबरवरती मेसेज करून मार्गदर्शन कसं केलं जातं याची अवश्य आधी माहिती करून घ्या आणि त्यानंतर आपली अपॉइंटमेंट जरूर बुक करा. कुंडली मार्गदर्शन हे ऑनलाईन म्हणजेच फोनवरून केलं जात असल्यामुळे अगदी आपण देशाच्या कान्याकोपऱ्यातून किंवा परदेशातून सुद्धा सहजरित्या मार्गदर्शन घेऊ शकता आमच्या इतर क्लायंट्सप्रमाणे. यासाठी आमचा संपर्क नंबर आहे 9892156163, जो थंबनेलवर आणि खाली डिस्क्रिप्शनमध्ये नेहमी दिलेला असतो. चला तर मग माहिती करून घेऊया ऑगस्ट 2024 या महिन्यातल्या महत्त्वाच्या कार्यांचे मुहूर्त, ज्यामध्ये गृहप्रवेश, बारसं, साखरपुडा, बाळाचं जावळ काढणं, डोहाळे जेवण, तसेच या महिन्यामध्ये पायाभरणी, भूमिपूजन आणि वास्तुशांतीचे सुद्धा मुहूर्त आपल्याला माहिती करून घ्यायचे आहेत. म्हणजे या नवीन वर्षातील वास्तुशांती आणि भूमिपूजन, पायाभरणी याच्या संपूर्ण वर्षामध्ये असलेले मुहूर्त याचा व्हिडिओ आपण आपल्या चॅनलमध्ये आधीच प्रकाशित केलेला आहे, ज्यामुळे आपल्याला वर्षाची संपूर्ण माहिती मिळू शकते. तर त्या व्हिडिओला पाहण्यासाठी त्याची लिंक खाली दिलेली आहे, अवश्य जाऊन तो पहा. तर चला आजच्या या भागामध्ये ऑगस्ट महिन्यामधला साखरपुड्याचा मुहूर्त कोणते आहेत ते पहिल्यांदा जाणून घेऊया. तर साखरपुड्यासाठी ऑगस्ट महिन्यामध्ये 6, 10, 13, 15, 18, 22, 23, 27 आणि 28 या तारखा असणार आहेत. तर डोहाळे जेवण घेण्यासाठीचा जो मुहूर्त आहे तो आहे 13, 14, 15 आणि 18 या तारखांना. बाळाचं बारसं करण्यासाठीचा मुहूर्त असणार आहे 10, 18, 23 आणि 28 या तारखांना. तर बाळाचं जावळ काढण्यासाठीचा मुहूर्त असणार आहे 1, 18, 23 आणि 28 या तारखांना. गृहप्रवेश ज्यांना गणेश पूजन करून गृहप्रवेश करायचा आहे त्यासाठीचा या महिन्यातला ऑगस्टमधला मुहूर्त असणार आहे 1, 9, 10, 23 आणि 28. तर या गृहप्रवेशाच्या मुहूर्तावर आपण गणेश पूजन करून करू शकता गृहप्रवेश. आपण स्वतः गणेश पूजन करून गृहप्रवेश कसा करावा या व्हिडिओची लिंक आपल्या खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. बरीच मंडळी तो व्हिडिओ पाहून अतिशय सुंदर गणेश पूजन स्वतः करतात, आपणही करू शकता. ज्यांना या ऑगस्ट 2024 महिन्यामध्ये आपल्या नवीन घराची वास्तुशांती करायची आहे त्यासाठी मात्र वास्तुशांतीचे मुहूर्त असणार आहेत 10, 14, 16, 19 आणि 28 ऑगस्ट. तसेच या ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यांना पायाभरणी किंवा भूमिपूजन करायचं आहे त्यासाठीचे जे मुहूर्त आहेत ते असणार आहेत 7, 9, 21 आणि 23 ऑगस्ट. मंडळी, वास्तुशांती हा विधी योग्य आणि जाणकार गुरुजींकडूनच करून घ्यावा. आपण स्वतः गणेश पूजन करतो त्याप्रमाणे तो करता येत नाही, करूही नका. तसेच मंडळी, आपण वास्तुशांतीच्या शुभ मुहूर्तावर सुद्धा भूमिपूजन आणि पायाभरणीचे शुभ कार्य करू शकता, परंतु वास्तुशांतीच्या मुहूर्ताच्या दिवशी जे मुहूर्त दिलेले आहेत आपण मगाशी ऐकले त्यामध्ये मात्र चित्रा, स्वाती, धनिष्ठा आणि शततारका ही नक्षत्र मात्र त्या मुहूर्तावरती नसावीत याची काळजी आवश्यक आहे. तर मंडळी, ही होती ऑगस्ट 2024 या महिन्यातली शुभ मुहूर्तांची संपूर्ण माहिती. तसेच मंडळी, वाहन खरेदी किंवा इतर मौल्यवान वस्तूंची खरेदी करायची असल्यास आपण दर महिन्याला जे राशी भविष्य प्रकाशित करत असतो त्यामध्ये प्रत्येक राशीकरता स्वतंत्र शुभ दिवस त्या त्या राशीच्या व्हिडिओमध्ये दिलेले असतात, त्यानुसार आपण अवश्य मौल्यवान वस्तूंची खरेदी करू शकता. याशिवाय मुहूर्ताबद्दल आपल्याला काही नवीन माहिती हवी असल्यास आपल्या शहरातले किंवा गावातले गुरुजी असतील, ब्राह्मण असतील त्यांना अवश्य विचारून ही माहिती घेऊ शकता.
म्हणजे या मुहूर्तामध्ये आपण लग्नाचे मुहूर्त दिलेले नाहीत, कारण लग्नाचे मुहूर्त हे मुलामुलींच्या वैयक्तिक राशीनुसार पाहिले जातात, त्यासाठी ढोबळ मुहूर्त वापरायचे नसतात. ज्यांना अशा प्रकारे विवाहाचे मुहूर्त राशीवरून अभ्यासायचे आहेत मुलामुलींचे, त्यांनी आमच्या कार्यालयाच्या प्रत्यक्ष फोनवरती संपर्क साधायचा आहे, व्हॉट्सअप मेसेज करून माहिती घ्यायची आहे आणि आपली वेळ ठरवून या मुहूर्तांची आपण माहिती घेऊ शकता. अर्थात हे मार्गदर्शन सशुल्क असणार आहे. म्हणजे विवाह जुळून येण्यासाठी तसेच विवाह जुळवताना ज्योतिषशास्त्रामधली काय बरं माहिती आपल्याला महत्त्वाची असते हे व्हिडिओसुद्धा पाहायला विसरू नका. प्रकाशित झालेले आहेत, त्यांचीही लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. म्हणजे आपल्या कार्यालयातर्फे वेदोक्त गुरुजींच्या ब्राह्मणांच्या मार्गदर्शनाखाली शुभ मुहूर्तावर आणि शुभ योगावर अभिमंत्रित आणि सिद्ध केलेली विविध रुद्राक्ष तसेच स्फटिक, पारद, नर्मदा शिवलिंग, विविध ग्रहांची यंत्र, तर विद्यार्थ्यांची स्मरणशक्ती, एकाग्रता, फोकस वाढण्यासाठी गणेश रुद्राक्ष, सिद्धी गणेश यंत्र, सरस्वती यंत्र, तर आपल्या ऐहिक सुखासाठी कुबेर यंत्र, लक्ष्मी यंत्र, दक्षिणावर्ती शंख, लक्ष्मी कवडी, मेरुश्री यंत्र, दक्षिण दिशा द्वारदोष निवारण यंत्र, अन्नपूर्णा यंत्र, त्याचप्रमाणे विविध स्तोत्र आणि मंत्रांचं संकलित केलेलं पुस्तक चैतन्य लहरी आपल्याला हवं असल्यास आमच्या नंबरवरती आपण संपर्क करू शकता किंवा पुस्तकाची मागणी करण्याकरता 331 रुपये फोन पे करून त्याचा स्क्रीनशॉट, तुमचा संपूर्ण पत्ता, पिनकोड नंबर सहित आमच्या कार्यालयाच्या नंबर व्हॉट्सअप करू शकता. तसेच परमपूज्य टेंभेस्वामी महाराजांनी रचलेला अतिशय सुंदर ग्रंथ श्री सप्तशती गुरुचरित्रसार 151 रुपये फोन पे करून आपण अवश्य मागवू शकता. अगदी भारतात कानाकोपऱ्यात कुठेही असाल आपण हे अवश्य मागवू शकता. असा आहे ऑगस्ट या महिन्यातला मुहूर्तांचा हा व्हिडिओ. कसा वाटला आवर्जून कळवा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि हो मंडळी, पुन्हा आठवण करून देतो, दर महिन्याला आपण प्रकाशित करत असतो प्रत्येक राशीचं स्वतंत्र राशी भविष्याचे व्हिडिओ, त्यामुळे ते सुद्धा पाहायला विसरू नका. अगदी महत्त्वाची माहिती त्यामध्ये नमूद केलेली असतील, ज्याचा अवश्य आपल्याला त्या महिन्याचं नियोजन करायला मदत मिळायला खूप सुंदर सहाय्य मिळेल. तो धन्यवाद. कळावी लोभ असावा. शुभम भवतु.